नमस्कार, मी उमेश श्रीरंग नावडकर, राहणार सोनापूर. मी येत्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बी जे पीतून पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. तरी तिन्ही नेतृत्वांनी माझा विचार करून मला उमेदवारी द्यावी हे मी तुमच्या माध्यमातून तिन्ही नेतृत्वांना विनंती करत आहे.
काका, आपण भाजपसाठी इच्छुक उमेदवारी म्हणून उमेदवारी मागितलेली आहे. भाजपसाठी आपण काय काम केलंय? किती वर्षापासून आपण कार्यरत आहात भाजपसाठी?
गेले पंधरा वर्षापासून मी भाजपसाठी काम करत आहे. माननीय आपले खासदार उदयनराजे भोसले व नामदार श्री श्रीवेंद्र शिवेंद्रराजे भोसले आणि मनोजदादा घोरपडे आपले लाडके आमदार यांच्याबरोबर मी गेले पंधरा वर्ष झाले काम करत आहे बीजेपीचं.
आतापर्यंत तुमच्या गावाला कधी बीजेपी पक्षानं कधी चान्स दिलाय का भाजपनं?
आजपर्यंत साठ वर्षात आमच्या गावाला कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही बाहेरचं पद मिळालेलं नाही किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या, मार्केट कमिटीचं असू द्या, कोणत्याही प्रकारचं कोणतेही आपल्याला पद भेटलेलं नाही किंवा उमेदवारी भेटलेली नाही. त्यावेळेला मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो तिन्ही नेतृत्वांना की त्यावेळेला सोनापूर सारख्या छोट्याशा गावाला उमेदवारी द्यावी.
उमेदवारी संदर्भात तुम्ही आपल्या वरिष्ठ नेत्यांची गाठीभेटी घेतली का?
आपले लाडके आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडे मी गेलो होतो, त्यांच्याकडे मी तिकीट मागणी केलेली आहे आणि शिवेंद्रराजे भोसले आपले नामदार यांच्याकडं ते उपलब्ध नव्हते, उद्याच्याला त्यांच्याकडे जाणार आहे. तसेच खासदार साहेबांच्याकडे पण जाणार आहे.
मी सौ कल्पना कीर्तिकुमार नावडकर, सोनापूर गावचे एक सामान्य नागरिक आहे. मी उमेश श्रीरंग नावडकर हे आमचे काका, लाडके काका, यांचं पंधरा वर्षातलं काम चांगलं केलेलं बघितले आणि त्यामुळं मला असं वाटतं की आमदार नामदार या भाजपाच्या नेतृत्वानं त्यांना पक्षाचं पंचायत समितीसाठी तिकीट द्यावं. आणि आमच्या गावाला आतापर्यंत कधीच म्हणजे अशी ही संधी मिळाली नाही, ना झेडपीची ना पंचायत समितीची. तर ह्या वेळेला आमचे काका तयार आहेत, आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. तरी अं, नेतृत्वानं विचार करावा काकांच्या नावाचा.
मी माजी सरपंच पुष्पलता बजरंग नावडकर. मी सोनापूरमध्ये ग्रामपंचायतीत दहा वर्ष काम केले, पाच वर्ष उपसरपंच म्हणून आणि पाच वर्ष सरपंच म्हणून. आम्ही कराड उत्तरला गेल्यापासून आमच्या गावाचा विकासच झालेला नव्हता कधीच, कारण आम्हाला असं नेतृत्वच कुणाचं मिळालं नव्हतं की आमच्या गावासाठी विकास व्हावा म्हणून. दादांच्या माध्यमातून जे आम्हाला एक व्यक्तिमत्व मिळालं ते एक मनोज दादा म्हणून त्यांनी आमच्या गावाचा एक विकास त्यांनी केला. तर जवळजवळ अठरा एकोणीस कोटीचा आम्ही निधी त्यांच्या माध्यमातून आणि शिवतारे बापूच्या माध्यमातून आम्ही आणला. गावाला उमेदवारी ही काकांच्या माध्यमातून दिलीच पाहिजे, उमेश नावडकर. याच्या आधी आता ती सगळे पाडीचा विचार करते, ती नागठांचा विचार करते, ती अतीत गणातून आम्ही सगळ्यांना सहकार्य केलं. नागठांमध्ये कांबळे साहेब मॅडम होत्या, त्यांना सहकार्य केलं. परत गुरव मॅडम होत्या मांडव्याच्या, त्यांना आम्ही सहकार्य केलं. आता बाबांनी आणि उदयनराजेंनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून आमच्या गावाला उमेदवारी द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे की कारण आम्हाला जे करतो ते काकांच्या माध्यमातून जे लाभलं ते तरुण युवा पिढीला किंवा महिलांना जे आम्हाला लाभलं ना ते असं कुठल्याच ह्याच्यातून लाभलं नाही. कारण त्यांनी कुठल्या कधी पदाचा विचारच केला नाही की मला पाहिजे किंवा मी सरपंच झालं पाहिजे, मी सदस्य झालं पाहिजे किंवा मी विकास सेवा सोसायटीचा एक चेअरमन झालं पाहिजे किंवा विकास सेवा सोसायटीचा सदस्य झालं पाहिजे किंवा मी एखाद्या पार्टीचा किंवा एखाद्या पॅनेलचा मी अध्यक्ष झालं पाहिजे. असं निस्वार्थीपणाने जे त्यांनी जे काम केलं त्याच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या गावांचा विचार एकच आहे की उमेश नावडकर म्हणजे काका, त्यांना उमेदवारी ही मिळालीच पाहिजे.
मी सोनाबाग गावचा माजी उपसरपंच राहुल बागल. आम्ही आजपर्यंत भाजप पक्षाशी अठरा वर्ष अ, जोडलेला आहोत. आमची निष्ठा भाजप अ, पक्षाशी आहे. तरी भाजप पक्षाने आमचे एक छोटंसं गाव सोनापूर यामध्ये निष्ठावंत कार्यकर्ते सन्माननीय श्री उमेश नावडकर यांचा नागठाणे गणातून पंचायत समिती उमेदवार म्हणून भाजप पक्षाने त्यांची निवड करावी व आमच्या पाठीशी अ, भाजप पक्ष उभा राहावा एवढीच विनंती. धन्यवाद.